नमस्ते आई बाबा.
नमस्ते.
कसे आहात सगळे?
छान.
आज मी तुमच्यासोबत एक गुड न्यूज शेअर करणार आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे ती गुड न्यूज. प्लीज welcome Ashwini ताई. ताई, तुमचं नाव सांगा सर्व आई बाबांना.
अश्विनी चव्हाण. मला फ्रोजन शोल्डरचे प्रॉब्लेम आहे आणि स्पॉन्डिलायटिसचे प्रॉब्लेम आहे. त्यामुळे माझा ना हात खूप दुखायचा. तो मुवमेंट करतच नव्हता, हात थोडा पण उचलत नव्हता, रात्रभर झोप येत नव्हती. म्हणजे गेली एक वर्ष झाले मी बाहेर ट्रीटमेंट घेतलं, थेरपी घेतली, मसाज करून घेतला, खूप काही केलं. वर्षभर मला झोप नाही, काहीच नाही. आणि मी एक साधारण आता 20-25 दिवस झाले मी इथे थेरपी घेते. लास्ट मला वाटतं 17 तारखेपासून. आणि मला पहिल्या दिवशी जेव्हा मी इथे मॅट थेरपी घेतली आणि मला इतका छान फरक जाणवला की मी घरात सगळ्यांना व्हिडिओ कॉल करून दाखवलं की माझा हात आता पूर्ण वरती येतो आहे. आणि माझ्यासाठी ते खूप सरप्राईज होतं. आणि मी इतक्या 8-9 महिन्यानंतर एकदम पेन, कोणताही पेन नव्हता, मी एकदम शांत झोपली होती. आणि मी दुसऱ्या दिवशी आल्यानंतर सगळ्या मॅडम होत्या, त्यांना सगळ्यांना मी सांगितलं की मॅडम, माझा हात वर जातो आहे, हात वर जाऊन माझी टाळी वाजते. आणि माझ्यासाठी ते खूप होतं. मी एवढी त्रासात होती की मला स्वतःचे केस बांधता येत नव्हते. हाताने मला त्या हाताने कोणतं काम होत नव्हतं. दंडामध्ये नेहमी सूज असायची. शोल्डरला माझं कोणताही मुवमेंट नव्हता, हात वर उचलत नव्हता, मी कोणतंही काम करू शकत नव्हते. कामापेक्षा महत्त्वाचा मला रात्रीची झोप नव्हती. मी कोणत्याही कुशीवर झोपू शकत नव्हते. आणि आता मी खूप छान प्रकारे असं म्हणायला 70-80% माझा हात पण रिपेअर झाला आहे आणि मी खूप कामं करते आणि झोप तर खूप छान घेते आता. Thank you.
तर तुम्ही समाधानी आहात का?
खूप खूप समाधानी आहे.
इथे बसलेल्या आई बाबांना काय सांगणार?
सगळ्यांनी रेग्युलर या, थेरपी घ्या. मॅडम जसं सांगताय तसं करा. मी करते, माझी आई करते आहे, आम्ही तर खूप समाधानी आहोत. बाहेर खूप पैसे खर्च केले पण नाही आराम नाही, काहीच नाही. इकडे आल्यापासून कोणतं औषध नाही, काही नाही, फक्त एक रोजचा अर्धा तास देतो, त्याच्यामध्ये खूप समाधानी आहे. सगळ्यांनी या आणि मॅडम सांगतील तसं करा. Thank you.
Ashwini ताईंनी रेग्युलर थेरपी घेतली म्हणून त्यांच्यामध्ये पूर्ण फरक जाणवला. असंच तुम्हीही आई बाबा रेग्युलर या थेरपीला आणि आपले सगळे आजार बरे करा. Thank you.